नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, जिल्हास्तरीय खरीप हंगाम पूर्वतयारी बैठक संपन्न झालेली आहे. मित्रांनो, दिनांक 29 एप्रिल 2024 रोजी परभणी या ठिकाणी खरीप हंगाम शेतकऱ्यांना बोगस निष्ठा विक्री करणाऱ्या कृषी केंद्र तसेच कृषी विभागाच्या भरारी पथकांनी आकस्मिक तपासणी करून बोगस बी बियाणे, खते, कीटकनाशके विक्रेत्यांवर कडक कारवाई करून त्यांना अहवाल सादर करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिलेले आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जर बघितले, जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली खरीप हंगाम 2024 जिल्हास्तरीय आढावा बैठक आज जिल्हाधिकारी कार्यालयात नियोजन सभागृह आयोजित करण्यात आलेली होती. त्यावेळी जिल्हाधिकारी गावडे बोलत होते. आणि मित्रांनो, यावेळी निवासी जिल्हाधिकारी श्रीमती अनुराधा ढालकरी तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप घोणसीकर तसेच जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अनिल गवळी तसेच आत्माचे प्रकल्प संचालक DS Chavan, उपविभागीय कृषी विभाग अधिकारी RB हरणे यांच्यासह जिल्हा यंत्रणेचे संबंधित सर्व अधिकारी या ठिकाणी यावेळी उपस्थित होते. मित्रांनो, बोगस बी बियाणेमुळे शेतकऱ्यांना प्रचंड नुकसान होत होते. तसेच मित्रांनो, बोगस बी बियाणेमुळे विक्री करणे तसेच शेतकऱ्यांना आवश्यकतेपेक्षा जास्त निष्ठा खरेदी करण्यास भाग पाडले जाते. तसेच कृषी विभागांवर असलेले बी बियाणे खतांचा साठा झालेला किंवा विक्री व शिल्लक याबाबतचा मोठा फलक दर्शनीय भागात या ठिकाणी लावण्याच्या सूचना अधिकाऱ्यांनी व गावडे यांनी देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, ह्या यंत्रणेला या फलकांबाबत मित्रांनो या ठिकाणी आपण बघितले तर मागील वर्षातील राज्यातील पर्जन्य कमी झालेले असल्याचे सध्या पाणी आणि चारा टंचाई शक्यता निर्माण झालेली आहे. तसेच मित्रांनो, येणाऱ्या 1.5 महिन्याचा कालावधी जो आहे हा कठीण असल्याचे आणि पाणी आणि चारा यांचे नियोजन नसल्यामुळे हा कालावधी जो आहे हा मोठा त्रासदायक ठरणार आहे. त्यामुळे विभागीय तसेच खरीप पेरणी संदर्भात उत्कृष्ट बियाणे त्यांची उगवती क्षमता जी आहे ही पुरेसा पाऊस झाल्यानंतरच पेरणी करण्याबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शक करण्याच्या सूचना देखील गावडे यांनी दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, जिल्ह्यातील कापूस, तूर, सोयाबीन आदी प्रमुख पिकांसह मूग तसेच उडदाखालील क्षेत्रांचाही या ठिकाणी आढावा घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री pik vima योजना जी आहे ही तसेच फळबाग लागवड असेल, रेशीम लागवड असेल, वीज जोडणी तसेच मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजना जी आहे, शेततळे असेल आणि महात्मा गांधी रोजगार हमी योजना आणि नरेगाच्या माध्यमातून होणाऱ्या कामांचा जो आढावा यावेळी घेण्यात आलेला आहे. केंद्र व राज्य पुरस्कृत कृषी यंत्रणीकरण, प्रधानमंत्री pik vima योजना, हवामान आधारित फळ pik vima योजना, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना तसेच फळबाग लागवड असेल, तसेच प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना असेल, तसेच एकात्मिक फलोत्पादक व कार्यक्रमांतर्गत येणाऱ्या योजना ज्या आहेत ह्या नानाजी देशमुख असेल, krushi sanjivani प्रकल्प असेल, पोकरा आदींचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला असल्याबाबत या ठिकाणी यावेळी जिल्हाधिकारी गावडे साहेब जे आहेत यांनी हे आढावा घेतलेला आहे. मित्रांनो, तुती लागवडीखालील क्षेत्र वाढावे, तसेच वेळेत वीज जोडणी वेळेत देण्यात यावी, तसेच फळबाग लागवड असेल आणि इतर योजनेंचा देखील या ठिकाणी कशाप्रकारे मोठ्या प्रमाणात लाभ घेण्यात येणार असल्याची माहिती देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, उत्कृष्ट म्हणजे या ठिकाणी कृषी निष्ठांवर पुरवठा जो आहे हा करावा, तसेच पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट पूर्ण करावे, तसेच बोगस बी बियाण्यांची विक्री करण्यास कृषी केंद्र चालकांवर कारवाई करण्याचे निर्देशही ही जिल्हाधिकाऱ्यांनी गावडे साहेब यांनी देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मागील जी परभणीमध्ये नुकसान झालेली होती या ठिकाणी जर आपण टोटल क्लेम बघितले तर या ठिकाणी 1,93,967 क्लेम हे शेतकरी मित्रांनी केलेले होते. आणि मित्रांनो, या ठिकाणी जो काही येलो मोजॅक आहे, इतर रोगाच्या प्रादुर्भावामुळे जे काही शेतकरी मित्रांनी क्लेम केलेले होते हे कंपनीने काही रिजेक्ट केलेले आहे. तर ह्या क्लेमची संख्या आपण बघणार आहे, तसेच मंजूर क्लेमची संख्या बघणार आहेत. तर आपण या ठिकाणी सर्वात प्रथम मंजूर क्लेम जे आहेत हे बघणार आहेत. तर मित्रांनो, हे मंजूर क्लेम जे आहेत हे 1,02,786 जे आहेत हे क्लेम मंजूर करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढे जर बघितले तर रिजेक्टेड क्लेम जे आहेत हे 91,181 क्लेम आहेत. आणि मित्रांनो, 50,863 मित्रांनो हे शेतकरी जे आहेत हे 50,863 शेतकरी आहेत. या शेतकरी मित्रांसाठी 30 कोटी 55 लाखाचे वाटप करण्यात आलेले आहे. तसे मित्रांनो, या ठिकाणी परभणी तालुक्यासाठी 3,871 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि 3.32 कोटी वाटप करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढे जर बघितले तर या ठिकाणी जिंतूर तालुका जो आहे हा 11,567 शेतकरी मित्रांना पात्र करण्यात आलेले आहेत आणि 6.43 कोटींचे वाटप करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, सेलू तालुक्यासाठी 9,683 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि 5.95 कोटी जे आहे हे वाटप करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढे जर बघितले तर मानवत तालुक्यासाठी 3,149 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि 2.4 कोटींचे वाटप करण्यात आलेले आहे. मित्रांनो, या ठिकाणी पुढे जर बघितले तर पाथरी तालुक्यासाठी जर बघितले तर 5,083 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि 3.51 कोटी हे वाटप करण्यात आलेले आहे. मित्रांनो सोनपेठ तालुक्यासाठी जर बघितले तर 2,621 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे आणि 1.48 कोटींचे वाटप करण्यात आलेले आहे. मित्रांनो, गंगाखेड तालुक्यासाठी जर बघितले तर 5,857 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे आणि 3.49 कोटी रुपये जे आहेत हे वाटप करण्यात आलेले आहे.
तसे मित्रांनो, पालम तालुक्यासाठी जर बघितले तर 7380 शेतकऱ्यांची पात्रता संख्या दर्शवण्यात आलेली आहे आणि 3.68 कोटीचे वाटप करण्यात आलेले आहे. मित्रांनो, पूर्णा तालुक्यासाठी जर बघितले तर या ठिकाणी 1682 शेतकरी मित्र जे आहे पात्र करण्यात आलेले आहे आणि 62 लाखांचे वाटप करण्यात आलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे परभणी जिल्ह्यातील 50,000 शेतकरी मित्रांना हा पीक विमा जो आहे हा वाटप करण्यात आलेला आहे आणि कोणत्या तालुक्याला किती शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे हे देखील आपण बघितलेले आहे. तसेच मित्रांनो, त्या शेतकरी मित्रांसाठी किती कोटीचे किंवा किती लाखाचे हे रुपयांचे वाटप जे आहे हे करण्यात आलेले आहे हे आपण बघितलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे लवकरात लवकर हा पीक विमा जो आहे हा शेतकरी मित्रांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट घेण्यासाठी आपण जो हा व्हिडिओ बघितला ह्या चॅनलचे जे ॲप्लिकेशन आहे हे ॲप्लिकेशन बनवण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, हे ॲप्लिकेशन डाउनलोड तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेले आहे, तिथे जाऊन हे ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून अशाच प्रकारची माहिती घेऊ शकता. तसे मित्रांनो, आत्तापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा. अशाच महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओत एक अशी महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद, वंदे मातरम.